नमस्कार मित्रांनो, आपण आलो आता पोसरीच्या अड्ड्यामध्ये. तर बघू शकता तुम्ही, भुंगा आणि sairat यांची प्रेक्षणीय बिनजोडची लढत बघायला भेटेल आपल्याला. विरुद्ध गाडी कोण आहे?
नसरापूर.
नसरापूरचं कोणाचा?
माहित नाही नाव. शुभे काठी ठेवणं पाय उचल.
नसरापूरची जोडी आहे विरुद्ध मित्रांनो, बघू शकता तुम्ही. अजून कदापि त्यांना नाव अजून समजलं नाही. एक नाव फिरवलं त्यांनी बिनजोडला. का आला? एक काय नाव पाहिलं भावा? राजा का? आपण नसरापूरचाच आहे का?
नाही,
वजनाच आहे का? हे बघा मित्रांनो, भुंगा आणि सैराटच्या विरुद्ध पालणारी गाडी आहे ना, हा राजा आहे आणि तिकडे मोन्या दाखवलं तुम्हाला. वजनाचा बैल आहे आणि तो नसरापूरचा आहे. बिनजोडची शर्यत आणणार पुन्हा शरद आपल्याला बघायला भेटा आपल्या चॅनलवरती, शर्यती वेडा चॅनल आपल्या मित्रांनो. तो राजा आहे वजनाचा आणि हा मोने आहे.